नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांची प्रमुख समस्या ही शेत जमिनीच्या बांधाचे वाद ही कायम राहिलेली आहे. अनेक प्रकरणे, विवाद कोर्टामध्ये याबाबतचे आधीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे. मित्रांनो, राजकीय पक्षांच्या कोर्ट केसेसमध्ये जितके जलद निर्णय कोर्टाकडून दिले जातात तितके जलद निर्णय मात्र शेतकऱ्यांच्या कोर्ट केसमध्ये दिला जात नाही. मित्रांनो, शेती संबंधित वाद कमी करण्याच्या उद्देशाने तसेच आपल्या हक्काची जमीन आपल्याला जलद मिळावी याकरिता आता शासनाकडून जमिनीच्या पोट हिस्स्याबाबत महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना या निर्णयाचा नक्कीच मोठा फायदा हा होणार आहे. मित्रांनो, काय निर्णय घेण्यात आलेला आहे पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, अवघ्या 200 रुपयामध्ये आता जमिनीच्या पोट हिस्स्याची मोजणी ही करून देण्याबाबतचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या भूमि अभिलेख विभागाने घेतलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये वडिलोपार्जित जमिनीचे पुढे वाटणी होऊन पोट हिस्से मोठ्या प्रमाणात निर्माण होतात. मित्रांनो, अशात पोट हिस्स्याची जमीन कमी अधिक मिळाल्याचे वाद तसेच बांध फोडण्याबाबतचे वाद हे निर्माण होतात. मित्रांनो, आता अशा वडिलोपार्जित प्राप्त जमिनीच्या पोट हिस्स्याची मोजणी ही 200 रुपये भरून करून घेता येणार आहे. मित्रांनो, अनेकदा वडिलोपार्जित जमिनीची मोजणी ही फक्त कागदोपत्री केलेली असते. प्रत्यक्ष पोट हिस्स्याचा ताबा हा अंदाजाने दिला जातो किंवा घेतलेला हा असतो. मात्र अशा वाटपाला कायदेशीर आधार हा नसतो. त्यामुळे भविष्यात परत त्यावरून वाद निर्माण होण्याची शक्यता ही जास्त असते. जसे की एक उदाहरण या ठिकाणी पाहूया. अनेकदा जमिनीच्या एखाद्या पोटहिस्स्याजवळून रस्ता हा नंतर जातो आणि त्या पोटहिस्स्याच्या जमिनीची किंमत ही वाढून जाते. यामुळे इतर पोटहिस्साधारकांमध्ये अन्याय झाल्याची भावना ही निर्माण होते व ते परत जमिनीचे फेरवाटप अथवा परत नवीन पद्धतीने पोटहिस्से वाटून घेण्याबाबत हट्ट करतात. पोटहिस्स्याचे वाटप भूमी अभिलेख विभागाकडून करून न घेतल्यामुळे अशा केसमध्ये वाद हे निर्माण होऊन हक्क सांगितला जातो. मित्रांनो, याच ठिकाणी जर पोट हिस्स्याचे वाटप भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी करून केल्यास असे प्रसंग हे निर्माण होऊ शकत नाही. मित्रांनो, यापूर्वी वडिलोपार्जित जमिनीच्या मोजणीकरिता प्रति हिस्सा 1 ते 14,000 रुपयापर्यंत शुल्क हे भूमी अभिलेख कार्यालयाकडून आकारल्या जात होते. मित्रांनो, आता याच निर्णयात भूमी अभिलेख कार्यालयाने बदल करून आता प्रति पोट हिस्सा केवळ 200 रुपये इतके शुल्क आकारण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर लागू सुद्धा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्याबाबतचे पत्र जमाबंदी आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे यांनी काढलेले आहे. भूमि अभिलेख विभागाच्या महाभूमी अभिलेख या संकेतस्थळावर एकत्र कुटुंब पोट हिस्सा मोजणी यात त्याचा समावेश हा करण्यात आलेला आहे. यासोबतच e mojani व्हर्जन 2.0 या संगणक प्रणालीतही याबाबत आता समावेश हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, निश्चितच आता यामुळे जमिनीच्या मालकी हक्काबाबत अधिक स्पष्टता येण्यास मदत होणार आहे. तसेच जमिनीच्या पोटहिस्सा मोजणीची जी प्रक्रिया होती ती आता अधिक सुलभ व स्वस्त झाल्यामुळे कुटुंबांतर्गत जमिनीच्या वाटणीच्या वादावर निर्माण होणारे वाद या ठिकाणी आता मिटण्यास मोठी मदत ही या प्रक्रियेमुळे होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ हा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.